बदलती जीवनशैली आणि वाढती रोगराई यामुळे दिवसेंदिवस मानवी आरोग्याच्या समस्या वाढत चालल्या आहेत. परंतु या समस्यांचं अजून एक महत्त्वाचं कारण आहे, ते व्यक्तिगत स्वच्छता, अर्थात पर्सनल हायजीन. अहिल्यानगर येथील वैशाली गांधी यांनी हीच गोष्ट लक्षात घेतली आणि नागरिकांना जागृत करण्यासाठी महत्त्वाचं पाऊल उचललं. साधारण 2015 पासून नगर शहरातील हॉटेल व्यावसायिक तसेच छोटे मोठे खाद्यपदार्थ पुरवणारे स्टॉलधारक यांना प्रशिक्षण देऊन वैशाली गांधी यांनी प्रचंड बदल घडवला.
नमस्ते। hyginefirst Vaishali madam यहाँ पे आती है, जो उन्होंने 7-8 साल पहले जो उनका मकसद था हाइजीन के लिए, नगर के लिए, और विशेष हम आयरिस में जब आए मैडम, हमारे लिए बहुत खुशी की बात हुई। हमने कहा चलो हाइजीन के लिए अच्छा है, तो हमने बहुत ध्यान दिया उस पर, बहुत काम किया हमने उस पर। हमने कहा नहीं, जो मैडम बोली, मैडम ने बर्तनों के लिए बोला, हर चीज़ के लिए बोला, मैडम ये चीज़ ऐसा चेंज करो, हमने वो चीज़ चेंज किया। आज हमने बोल सकते हैं हमको बेस्ट एकदम 5 स्टार मिले हमको हाइजीन में। तो जब हमने अच्छा काम किया तो हमको अच्छा मिला। जब मैडम बोलते हैं आयरिस का हाइजीन के मामले में बेस्ट है, तो हमको बहुत अच्छा लगता है।
त्यांच्या या कार्याची दखल घेत अनेक संस्थांनी त्यांचा गौरव केला. व्यावसायिक ठिकाणी बदल हवा असेल तर आधी स्वतःला बदलावं लागेल हा विचार त्यांनी नागरिकांच्या मनात रुजवला आणि कौटुंबिक सामाजिक स्वच्छतेसोबतच वैयक्तिक स्वच्छतेचं महत्त्व देखील अधोरेखित केलं.
2015पासून आम्ही संपूर्ण आमच्या टीमने hyginefirst नाव देऊन नगरकरांच्या आरोग्यासाठी आम्ही हे एक मोठं पाऊल उचललं. जगात वेगवेगळे प्रश्न उपस्थित असताना किचन हायजीन हाच विषय का आम्ही निवडला? बऱ्याचदा एक लक्षात येतं की ह्या विषयामध्ये जनजागृतीचा फार मोठा अभाव दिसतो. आपण बाकी प्रत्येक गोष्ट घेताना ब्रँड पाहून घेतो, कपडे घेताना ब्रँड पाहून घेतो, परंतु जिथे आपण खायला जातोय तिथे आपण कधीही पाहत नाही की त्या व्यक्तीची वैयक्तिक स्वच्छता आहे की नाही. आणि बाहेरील अन्नपदार्थ खाणे किंवा बाहेरून मागवणे ही आज एक काळाची गरज झाली आहे. ते आपण थांबवू तर शकत नाही, पण तिथे प्राथमिक बदल तर नक्कीच करू शकतो. ज्यावेळेस WHOचा रिपोर्ट पाहिला, बालरोग तज्ज्ञांशी बोलले, पोटविकार तज्ज्ञांशी बोलले, त्यावेळेस एक लक्षात आलं की जे मोठे आजार होतात ते दूषित अन्नापासनं आणि दूषित पाण्यापासूनच होतात.
hyginefirst या त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून केवळ नगर शहरच नव्हे तर देश पातळीवर देखील स्वच्छतेबाबत जागृती करण्याचं त्यांचं व्हिजन आहे. सामाजिक कार्यासाठी एक महिला म्हणून त्यांनी केलेलं कार्य नक्कीच मोलाचं आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं त्यांचं समृद्ध baipan आपल्याशी शेअर करताना आम्हाला अभिमान वाटतो.